नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी Ajit Jadhav. तर तुमच्यासाठी अतिशय आनंदाची आणि दिलासा देणारी अपडेट समोर आली आहे. तर पहा, नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता तुम्हाला मिळालेला नसेल किंवा ई के वाय सीमुळे आलाच नसेल तर ही एक तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती आहे. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चला तर मग लगेच ही अपडेट आपण समजून घेऊयात. जर तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता मिळालेला नसेल तर आता अंगणवाडी सेविकांमार्फत ही चौकशी होणार आहे. अशा सूचना किंवा आदेश प्रत्येक अंगणवाडीत देण्यात आलेले आहेत. तर तुमचे जे पैसे आहेत ते नक्की येणारच आहेत, तुम्ही काळजी करण्याची आता गरज नाही. पण जो आदेश महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेला आहे तो आदेश आणि सूचना आपण व्यवस्थित आणि नीट समजून घेणार आहोत. तर पहा, ही एक महत्त्वाची सूचना आहे. ज्या महिलांना हप्ते आलेले नाहीत अशा महिलांसाठी ही एक महत्त्वाची माहिती आहे. तर पहा, या ठिकाणी काय सांगण्यात आलेले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महत्त्वाची सूचना. तर खाली काय दिलेलं आहे ते पहा. महाराष्ट्रातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी त्यांच्या आरोग्य व पोषणामध्ये सुधारणा करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबविण्यात येत आहे. या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सर्व लाभार्थ्यांना दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत ई के वाय सी करण्याची मुदत देण्यात आली होती. तथापि काही कारणास्तव ई के वाय सी करताना चुकीचा पर्याय निवडण्याची बाब निदर्शनास आली आहे. व्यवस्थित समजून घ्या, या ठिकाणी काय दिलेलं आहे. काही कारणास्तव ई के वाय सी करताना चुकीचा पर्याय निवडण्याची बाब निदर्शनास आली आहे. म्हणूनच योजनेच्या निकषानुसार या लाभार्थी महिलांची क्षेत्रीय स्तरावर अंगणवाडी सेविकांमार्फत प्रत्यक्ष पडताळणी, फिजिकल व्हेरिफिकेशन करण्याच्या सूचना राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत. तर या ठिकाणी हा मुद्दा व्यवस्थित समजून घ्या. जर तुमचे पैसे आलेले नसतील तर काळजी करू नका, अंगणवाडी सेविकांमार्फत तुमची चौकशी होणार आहे आणि या चौकशीमध्ये तुम्ही जर पात्र असाल तर तुम्हाला नक्कीच हे पैसे मिळणार आहेत. म्हणजेच नोव्हेंबर महिना आणि डिसेंबर महिना असे मिळून दोन महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये सुद्धा तुम्हाला मिळू शकतात. पण जर तुम्ही काही निकषांमध्ये अपात्र ठरत असाल तर हे पैसे तुम्हाला मिळतीलच याची शक्यता सांगता येऊ शकत नाही. तर ही एक अतिशय महत्त्वाची अपडेट होती, त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.